शनी अमावास्येला शनी शिंगणापूर येथे भाविकांची मोठी गर्दी. AHILYANAGAR जिल्ह्यासह देशविदेशामध्ये प्रसिद्ध असणारे AHILYANAGAR जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील श्री क्षेत्र शनी शिंगणापूर या ठिकाणी आज श्रावण महिन्याचा शेवटचा दिवस आणि तोही शनी अमावास्या असल्याने या दिवसाला अधिक महत्त्व प्राप्त झाले आहे. शनी अमावास्यानिमित्त शनी दर्शनासाठी भाविकांनी शनी मंदिरामध्ये गर्दी केल्याचं पाहायला मिळतं आहे. अमावास्येनिमित्त रात्रभर मंदिर प्रशासनाकडून दर्शनासाठी मंदिर खुले करण्यात येत आहे. होणाऱ्या गर्दीचा अंदाज पाहता सर्व शनी भक्तांना शनिदेवाचं दर्शन घेता यावं यासाठी शनी चौथऱ्यावरील बंद ठेवण्यात आलेलं आहे. येणाऱ्या भाविकांची कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी मंदिर प्रशासनाच्या वतीनं सर्व सोयी करण्यात आल्या आहेत. पाच ते सात लाख भाविक येण्याचा अंदाज विश्वस्त अप्पासाहेब शेट्टे यांनी बोलून दाखवला आहे.
जय शनिदेव. सर्व भाविकांना शनी अमावस्येच्या हार्दिक शुभेच्छा. आज शनी अमावस्या आहे. काल बैलपोळा हा सण आहे. आज दिवसभर अमावस्या नाही आहे, परंतु तरीही पाच ते सात लाख लोक येतील असा एक अंदाज आहे. भाविकांच्या येणे भाविक जे येणार आहे त्यांच्यासाठी सर्व सुविधा देवस्थाननी केलेली आहे. पिण्याचे पाणी असेल, आरोग्य असेल, दर्शन सुरळीत व्हावे यासाठी आज चौथऱ्यावरती प्रवेश आजच्या दिवस बंद आहे, कारण सुरक्षेच्या कारणानुसार, कारण गर्दी खूप होणार आहे आणि त्यामुळे चौथऱ्यावरचं दर्शन बंद आहे. खालूनच सर्वांना दर्शन, चौथऱ्या खालूनच सर्वांना दर्शन सुलभ होईल अशा प्रकारची व्यवस्था देवस्थाननी केलेली आहे.
मी शनिदेवावर श्रद्धा ठेवण्याचं कारण याच्यापूर्वी मी चार पाच वेळेस आलो आहे, परंतु आपला पूर्वजन्मीचा संचित घेऊन माणूस येत असतो असं म्हटलं जातं. तर काही आपल्या व्याधी असतील किंवा काही पूर्वजन्मी आपल्या चुकून न कळत काही झालेलं असेल, चुका झाल्या असतील, तर त्या दृष्टीने शनिदेवावर पूर्ण श्रद्धा आहे. आणि शनिदेवावर जर श्रद्धेने हे केलं तर नक्की शनिदेव पावतो. आणि ज्या व्याधी आहेत बुवा आपलं, उदाहरणार्थ आजच्या जगात मन शांती खूप महत्त्वाची आहे, तर मन शांती लाभण्याच्या दृष्टीने शनिदेवाची जर आराधना केली आणि मनोभावे पूजा केली तर त्याच्यात आपल्याला नक्की म्हणजे हे आनंद मिळू शकतो किंवा त्याचं फळ मिळू शकतं आपल्याला. आजकाल सगळीकडे प्रगती होते, तर पर्यायाने तुम्ही जो विषय सांगितला की न्यायाची देवता म्हणून, तर मी या दृष्टीने हे सांगेल की ह्या दृष्टीने जर पाहिलं तर जर न्याय राहिला तर समाज चांगल्या पद्धतीने राहू शकतो. तर कोणत्याही गोष्टीला न्यायाला पहिले प्राधान्य दिलं पाहिजे आणि त्याच्यात कोणाचाही हस्तक्षेप न करता योग्य पद्धतीने न्याय झाला दिला पाहिजे. आणि जरी माणूस न्यायदानाचं काम करतो तर त्याच्या मागे असे शनिदेव वगैरे यांची श्रद्धा असते आणि त्यांच्या आशीर्वादाने जर न्यायदान केलं तर योग्य प्रकारे होऊ शकतं.
Bureau report, S B N Marathi, Ahilyanagar.